दुचाकी चोरट्याकडून चार दुचाकी जप्त, एलसीबीची कारवाई, 1 लाखांचा मुद्देमाल जप्त. अमरावतीच्या दुचाकी चोरट्याला यवतमाळ एलसीबीने पकडून त्याच्याकडून चोरीच्या चार दुचाकी वाहन जप्त केले आहेत. यवतमाळ शहरातील कॉटन मार्केटच्या गेटजवळ एक इसम 2000त मोटरसायकल गहाण ठेवण्यासाठी ग्राहक शोधत असल्याची माहिती एलसीबीच्या पथकाला मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंकज उर्फ आकाश ज्ञानेश्वर चचाणे वय 32 वर्ष, राहणार वाढोणा गायकवाड, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने अमरावती, वर्धा, यवतमाळ, कळंब येथून चार मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून पोलिसांनी चार दुचाकी वाहन असा एकूण 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई एलसीबी पीआय ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात एपीआय अमोल मुडे, शेख साजिद, बंडू डांगे, अजय डोळे, रुपेश पाली, ऋतुराज मेडवे, निलेश राठोड व योगेश टेकाम आदींनी केली. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.